या जीबी सिंड्रोमचा हा जो काही एकूण आजार आहे, हा आजार यापूर्वीसुद्धा अनेक ठिकाणी असे पेशंट्स आढळतात. बऱ्याच वेळेला दुर्दैवानं विशेषतः कोरोनानंतर प्रत्येक आजार आला की आपणा सर्वांना एक भीती वाटते की हा काहीतरी वेगळा व्हायरंट, हा काहीतरी एक वेगळा आजार आहे की ज्याच्यामुळं आपण सगळेजण पुढं आणखीन पॅनिक होऊ. पण असं नाही आहे. जीबीएस सिंड्रोम हा पहिल्यापासून सगळीकडेच याचे पेशंट्स आढळतात. हे पेशंट्स दुरुस्त होत आहेत आणि या पेशंट्स दुरुस्त होत असताना याच्यामध्ये डेथ होत नाही अशी आत्तापर्यंतची हिस्ट्री आहे. फक्त पेशंटला थोडा त्रास होतोय आणि त्याच्यानंतर आपण पुढे जातोय. आज आम्ही ज्या वेळेला प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळेला विशेषतः पुण्यामध्ये ज्या काही खडकवासला, किरकिटवाडी, नांदेड गाव, नांदेड सिटी, धायरी, आंबेगाव या पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या या 101 रुग्ण जे आतापर्यंत आपल्याला आढळले त्या 101 रुग्णांच्या पैकी 80% रुग्ण हे या परिसरातलेच आहेत आणि हे 80% रुग्ण हे याच परिसरातले असल्यामुळं याबद्दल पुणे महानगरपालिकेनं थोडीशी उपाययोजना करणं आवश्यक होतं आणि त्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं पुणे महानगरपालिका सुद्धा काम करते. विशेषतः पुणे महानगरपालिकेने इथं या ठिकाणी 15 खाटांचा अतिदक्षता विभाग या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्याचबरोबर या आजाराच्यासाठी जे काही आपल्याकडं 1 लाख रुपयाची आर्थिक मर्यादा होती त्याच्याऐवजी गरीब शहरी या वैद्यकीय सहाय्य योजनेमध्ये त्यांनी 2 लाख रुपये देण्यापद्धतीची सुद्धा कालच घोषणा सन्माननीय अजितदादांनी केली आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष काम सुरू आहे. पुणे महानगरपालिकेनं आवश्यकतेनुसार या ठिकाणी इंजेक्शन सुद्धा 200 इंजेक्शन्सची उपलब्धता केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कुठलीही समस्या येऊ नये म्हणून नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे. या सगळ्यांच्या बरोबर या ठिकाणी प्रायव्हेट जे काही प्रॅक्टिस करणारे सर्व हॉस्पिटल आहेत त्यांच्याबरोबरची सुद्धा बैठक घेऊन अतिरिक्त त्यांनी दर आकारू नये याच्याबद्दलच्या सूचना सुद्धा जसं कोरोनाच्या पिरियडमध्ये होतं तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. या सगळ्या सूचनांच्या नंतर पुणे महानगरपालिकेनं 65,000 कुटुंबांचं व्यक्तींचं सर्वेक्षण सुद्धा केलेलं आहे आणि या सगळ्या सर्वेक्षणामध्ये 183 नमुने घेतलेले आहेत. FDA मार्फत सुद्धा याची तपासणी केलेली आहे. या सगळ्या गोष्टींच्या नंतर आणखीन एक गोष्ट लक्षात येते की त्या विहिरीवरचं एकूण जे काही पाणी आहे त्या विहिरीमध्ये ज्या पद्धतीने विहिरीवरचं प्रदूषण सुद्धा असू शकते म्हणून विहिरीवर आच्छादन घालण्याबद्दलचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. थोडक्यात या विहिरीवरच्या आच्छादनाबरोबर 12 लिकेजेस जी आहेत ती पाणी पुरवठ्याची ती सुद्धा दुरुस्त करण्याबद्दल तात्काळ कारवाई करून त्याचं प्रत्यक्ष काम सुरू करण्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने हे सगळं काम सुरू होईल. ड्रेनेज लाईन जी आहे त्या ड्रेनेज लाईनमध्ये एक बदलणं आणि 5 ठिकाणी दुरुस्ती करणं या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. तात्काळ याच्याबद्दलची सुधारणा करण्याबद्दल आम्ही सर्वांनी सूचना दिली आहेत आणि सन्माननीय आयुक्त महोदय त्या पद्धतीनं काम अतिशय गतीने करतायत. आता प्रस्तावित WTP plant जो वडगावला आहे तो सुद्धा WTP plant सुद्धा अतिशय गतीने सुरू करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जातो. या सगळ्या गोष्टींच्या बरोबर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून आणखीन एक विनंती करायची आहे की जीबी सिंड्रोम हा जो काय आजार आहे तो बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शनमुळे झालेल्या आजारांचा परिणाम म्हणून होणारा ॲटो इम्युन अशा प्रकारचा आजार आहे.
आता सदर इन्फेक्शनमध्ये निर्माण होणाऱ्या अँटीबॉडीज शरीरातील नर्व्हस सिस्टीमवर परिणाम करतात व त्यामुळे नर्व्हस सिस्टीमशी संबंधित लक्षणं दिसू लागतात. हा आजार उपचारानं बरा होऊ शकतोय. उपचारासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधून 2 लाखापर्यंतचा खर्च करण्याबद्दल यापूर्वीच अनेक महाराष्ट्रातले जे काही पेशंट्स असल्यामुळे आपण सगळ्यांनी तरतूद केलेली आहे. सध्या पुणे परिसरामध्ये साधारणतः 111 संशयित रुग्ण आहेत. शहराच्या काही भागामध्ये, विशेषतः त्या मगाशी जी गावं सांगितली त्या परिसरामध्ये नांदेडगाव आणि नांदेड गावाच्या परिसरातले शहराच्या काही भागामध्ये दूषित पाण्याचे पोटाचे आजार होऊन त्यानंतर काही रुग्णांना जीबी सिंड्रोमचं लक्षण दिसून आलेलं आहे. महानगरपालिकेकडून सदर सर्व भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची तपासणी करण्यात आली आहे. ज्या ज्या भागात रुग्ण आढळले अशा सर्व भागामध्ये नागरिकांना पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्याबद्दल सर्व सूचना महानगरपालिकेला दिल्या आहेत. महानगरपालिकेला जरी आपण ह्या सूचना दिलेल्या असल्या तरी सुद्धा महाराष्ट्राचा आरोग्यमंत्री म्हणून मी आपल्या माध्यमातून संपूर्ण शहराला आणि शहरालाच नाही तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा विनंती करूया की बऱ्याचशा आजारांचं मूळ हे पाणी असतं आणि असं पाणी उकळून पिणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पाणी उकळून पिलं तर यातला बराचसा अंश, सर्वच आजारांचा अंश सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टीने खूप फायदेशीर होणार आहे. त्यासाठी सुद्धा सर्वच नागरिकांनी या गोष्टींची निश्चितपणाने अंमलबजावणी करावी अशी आरोग्य विभागाच्या वतीने आपण सर्वजण विनंती करूया.